नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर जेव्हा गुंजाला आपले प्रेम व्यक्त करतो तेव्हा गुंजा ही रडतच कबीरला म्हणत असते की साहेबा, तुम्ही विचारच कसा केला की माझ्या प्रेमामध्ये पडण्याचा? तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, विचार केला तर म्हणून प्रेमामध्ये पडलो आणि ते माझ्या हातामध्ये नव्हते. आपला भूतकाळ, मृण्मयी आणि माझे लग्न, ते सर्व काही डोक्यामध्ये आले नाही, फक्त मी तुझ्या प्रेमात पडलो. त्यामुळे आता बाद झाले, आता फक्त मला हे प्रेम निभवायचे. आणि गुंजा, तू आता माझ्यापासून लांब जाऊ नकोस, आपलं नातं तू मान्य का करत नाही? गुंजा म्हणते की साहेबा, केले असते, परंतु हा मामला आता साधा राहिलेला नाही. सर्व काही एकमेकात गुंतून गेले, एकाला वाचवायला गेले तर दुसऱ्याचे मन मोडते. आणि मला एक उत्तर दे की तुम्ही सर्वांना काय सांगणार, मृण्मयी ताईंना काय उत्तर देणार? तेव्हा कबीर म्हणतो की कबुली देणार, मृण्मयीला मी सर्व काही खरे सांगणार आणि सांगावेच लागेल, त्याशिवाय मी सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. मृण्मयीची माफी मागेल, घरच्या सर्वांची मी माफी मागेल, परंतु आता मागे हटणार नाही. आपलं नातं आपण नाकारण्याचा खूप प्रयत्न केले, त्यावेळी आपल्याला ते नातं नको होते, परंतु आपलं नातं तुटण्यासाठी जोडलेलं नाही हे आत्ता लक्षात आले. आणि आता हे सत्य आहे की आपलं एकमेकावर प्रेम आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि आता आपल्या लग्नावर प्रेमाचा शिक्कासुद्धा मुहूर्त झाला आणि तो शिक्का आता आयुष्यभर मिटणार नाही, हे सत्य आता बदलणार नाही. आणि त्याच वेळेस कबीरने गुंजाच्या खांद्यावर हात ठेवलेले असतात, तर गुंजाला ते सर्व ऐकून टेन्शन येते. त्यानंतर इकडे बाबळी आणि मधू ह्या भाजी निवडत असतात, तर गप्पासुद्धा करत असतात. बाबळी म्हणत असते की खरंच शहरातील लोक खरंच किती चांगले असतात. आता तिकडे गेल्यानंतर मी खूप मानाने डोंगरवाडीमधील लोकांना सांगेल की माझ्या गुंजाचे घरचं खरंच इतके चांगले आहेत, तिची आई इतकी छान आहे, इतकी चांगली, तिला इतकं प्रेम करते. आणि हे ऐकल्यानंतर सर्व लोक माझ्याकडे डोळे वटारून बघतील. तेव्हा मधू म्हणते की पण का शहरातील लोकांबद्दल इतकं वाईट मन का आहे तुमच्या इकडल्या त्या डोंगरवाडी लोकांचे? तेव्हा बाबळी म्हणते की डोंगरवाडीतील लोकांनी शहरातील लोकांचं वंगळ वागणे बघितले. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, परंतु माझ्या गुंजाचा बाप. तेव्हा बाबळीला वाईट वाटते, तर मधू म्हणते की मला गुंजाच्या वडिलांबद्दल कल्पना आहे, परंतु तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट मी विचारू का, नेमकं असे काय घडले होते? तर तेव्हा बाबळी म्हणते की ताई, तुम्हाला काय सांगू की शहरी बाबू हे पहिल्यांदा तिकडे डोंगरवाडीला आले होते आणि त्यावेळी डोंगरवाडीमध्ये मोठी दंगल पेटली होती आणि त्यांना शहरामध्ये परत जायचे होते. मग त्यांना घेऊन मी रानातून शहराकडे वाट काढीत निघाले. रात्री ती दंगल जास्तच पेटली, मग आम्हाला शहराकडे जाता येईना आणि गावाकडे परत मागे परतता येईना, त्यामुळे रात्रीच्या वेळी आम्हाला रानातच थांबावे लागले आणि सकाळी मी त्यांना शहराच्या वाटेकडे सोडून आले आणि ते शहरी बाबू परत आलेच नाही. तर बाबूच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि तेव्हा आमचा दोघांचा एकमेकावर खूप जीव जडला होता.
आणि माझं खरंच त्यांच्यावर खूप प्रेम होते आणि रात्री एकत्र रानामध्ये थांबलो म्हणून गावाने आमच्यावर जे नाही ते आळ घेतले, आरोप केले, परंतु मी मागे पडले नाही. मी फक्त गुंजाला जन्म देण्याचा निर्णय घेऊन तिला जन्म दिला, कारण गुंजा माझ्या प्रेमाची निशाणी होती. तेव्हा बाबळी खूप रडू लागते, तर मधू तिला आधार देते आणि म्हणते, पुरुष असे वागूच कसे शकतात, किती निर्दयी आणि चुकीचे असतात. तेव्हा बाबळी आपले डोळे पुसत म्हणते की मी त्या शहरी बाबूला दोषी ठरवणार नाही. त्यांना माहितीसुद्धा नसेल की गुंजा या जगामध्ये आहे आणि मी जिवंत असेल, म्हणून आमच्या डोंगरवाडीला शहरी बाबूचं हे वंगाळ वागणेच माहिती आहे. त्यांना असे वाटत असते की शहरातील माणसं हे डोंगरवाडीतील मुलींना फसवण्यासाठी येतात, म्हणून साहेबाचं आणि गुंजाचं लग्न त्यांनी बळजबरीने लावून दिले. आणि हे लग्न जरी बळजबरीने झाले असले, माझ्या गुंजाचा संसार बघा खरंच किती गोड झाला आणि त्या संसाराची दृष्ट काढत त्याला कुणाची नजर लागायला नको इतकेच बाद झाले. आणि बाबळी आपल्या डोळ्यातील पाणी पुसते, तर मधुला हे सर्व ऐकून खूप धक्का बसत असतो. तेव्हा बाबळीच्या लक्षात येते की मी बोलत बसले म्हणून काम राहिले आणि मी आता पटपट आवरून घेते असे ती मधुला म्हणते. तर मधू ही बाबळीकडे बघत असते. त्यानंतर इकडे सर्वेश्वर घरी येतो, तर मृण्मयी आणि माया ह्या चहा घेत असतात. तर सर्वेश्वर रागाने मायाला म्हणतो, अगोदर तू गुंजाला कामावरून काढून टाकले आणि नंतर तिला मारण्यासाठी मारेकरू पाठवले. तेव्हा ते ऐकून मृण्मयी म्हणते की मम्मा तू हे कृत्य केले. तेव्हा माया म्हणते की हो मीच केले हे. जेव्हा माणसं आपल्या वाटेतून सरळ रीतीने बाजूला होत नाही तेव्हा त्यांना दूर करावे लागते, कारण दुसरे ऑप्शन आपल्याकडे नसते. तेव्हा सर्वेश्वर रागाने म्हणतो की कसले ऑप्शन, माणसांना मारून टाकण्याचे? खरंच मूर्ख आहे तू, नशीब आपला जावई सेन्सिबल आहे, नाहीतर तू जेलमध्ये असती. तेव्हा माया म्हणते की जेलमध्ये, आणि तू मला जेलमध्ये राहून दिले असते आणि तुला काय फरक पडतो. त्यानंतर माझ्या मृण्मयीचं त्या सरपोतदार आणि त्या कबीरने आयुष्याचं वाटोळं केले असते. एक बाप असून सुद्धा तू मृण्मयीची बाजू कधीच समजून घेतली नाही आणि तिच्या बाजूने सुद्धा तू कधीच सर्वेश्वर उभा राहिला नाही. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आयुष्यभर तू हेच करत राहा, अगोदर कबीर आणि मृण्मयीमध्ये भांडण लावलीस आणि आता माझ्यात आणि तिच्यामध्ये सुद्धा लावते, म्हणजे तुझी मुलगी तुझ्या हातची बाहुलं बनून आयुष्यभर तुला खेळवायला मोकळी राहील. तर मायही सर्वेश्वर ओरडते आणि मृण्मयी लहान आणि बिंडोक सुद्धा नाही, तू त्या मधुश्रीची बाजू घेतो, त्यांच्या चुकाकडे दुर्लक्ष करतोस आणि आता तर वेळोवेळी त्या मोलकरणी सुद्धा बाजू घेतो. तेव्हा सर्वेश्वर मृण्मयीला म्हणतो की तू या मूर्ख आईचे अजिबात काही ऐकू नको, माझ्याबरोबर चल तू, आपण सरपोतदारांकडे जाऊ आणि हे प्रकरण मिटून टाकू. तर मृण्मयी नाही बाबा असे म्हणते, मम्मा जे वागली ते योग्य सुद्धा नाही, परंतु मला कुठेही जायचे नाही बाबा, कबीर आणि माझे भांडण इतके सरळ आणि साधे नाही, म्हणून काही दिवस मला एकटीलाच राहून द्या. तर सर्वेश्वरला मृण्मयीचा सुद्धा राग येतो. माया मात्र मृण्मयीचे हे बोलणे ऐकून खुश होते. तर सर्वेश्वर रागाने आतमध्ये निघून जातो. मृण्मयीला खूप वाईट वाटत असते.
तर त्यानंतर इकडे बाबळी ही घरातील केर काढत असते. तर गुंजा म्हणते की आई दे ना, मी करते हे सर्व. तर तेवढ्यात विजय येते आणि विजय म्हणते की आओ बाबळीताई हे काय करतात? तर बाबळी म्हणते की आओ तुम्हीच म्हटल्या की हे तुमचंसुद्धा घर आहे, आपलं घर समजून राहा, मग थोडंसं काम केल्याने काय बिघडणार? आणि या घरातील माणसं खरंच किती चांगली आहेत आणि तुम्हाला किती लेकरं आहात? तर विजय म्हणते की विसरलात का? त्या दिवशी नाही का मी तुमची ओळख करून दिली, विसरलात का? दोन मुलं आहेत मुला, एक मुलगा आणि एक मुलगी, सुबोध आणि रेशीम. आणि तर बाबळी डोक्याला हात लावते आणि खरंच आत्ता लक्षात आले आणि तुमच्या सुनबाईसुद्धा खूप चांगल्या आहेत आणि ते आपले कबीर साहेब आहेत ना. तेव्हा गुंजा लगेच उठते आणि आई काम सोडून कशाला चौकशा करत बसलीस ग? तेव्हा विजय म्हणते की अगं तू कशाला बोलतेस, तुझी आई माझ्याबरोबर बोलते हे तुला बघवत नाही का ग? गुंजा म्हणते की काकी तसे नाही, एकदा जर ती बोलायला लागली तर बोलतच राहते. विजय म्हणते की अगदी तुझ्यासारखं, आणि तू बघत काय उभा राहिलीस, झाडू घे त्यांच्या हातातून. बाबळी म्हणते की नाही, एकदा लेकीच्या घरी आले ना तिच्या कामाचा भार नको का कमी करायला. तेव्हा विजय म्हणते की तुम्ही दोघी मिळून काय गोंधळ घालायचा तो घाला. आणि विजया पाणी घेऊन भास्कर दादांच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा गुंजा म्हणते की आई दे इकडे झाडू, मी झाडून घेते. तर बाबळी म्हणते की तू ते झाडायचे काम कर, तोपर्यंत मी सर्व काही हे घर पुसून घेते, किती मोठे घर आहे आणि तू सर्व हे एकटीच करणार का? बाबळी आपल्या हातामध्ये कापड घेऊन ते कपाट पुसू लागते. तर समोर मृण्मयी आणि कबीरचा फोटो ठेवलेला असतो. गुंजाचे त्याकडे लक्ष जाते की हे सर्व आईने जर बघितले तर तिला काय वाटेल. तेव्हा गुंजा तर तोंडालाच हात लावते. त्यानंतर इकडे रणजित हा मायेला फोन करतो आणि मी मृण्मयीचा मित्र असून तुम्ही आज मला भेटायला येऊ शकता का असे विचारतो. माया म्हणत असते की मला अजिबात वेळ नाही. तर रणजित म्हणतो की कसे आहे, मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला वेळ तर काढावाच लागतो. माया विचारते की म्हणजे काय? तर रणजित म्हणतो की माझ्याकडे असे काहीतरी आहे की मृण्मयीच्या वर्तमानासाठी आणि भविष्यासाठी सुद्धा महत्त्वाचे असून हे सर्व कबीर विरोधी आहे आणि ते सुद्धा खूप खळबळजनक. तर ते ऐकून मायाला तर धक्काच बसतो. रणजित म्हणतो की खूप वेळ आहे तुमच्याकडे विचार करण्यासाठी, योग्य विचार झाल्यानंतर तुम्ही मला नवज्योतच्या ऑफिसमध्ये नक्की भेटण्यासाठी या. तर इकडे बाबळी साफसफाई करत असताना गुंजा धावतच येते आणि तो फोटो ती पालथा घालून लपवतेस. तर बाबळी विचारते की अगं गुंजा का धडपडलीस, काय झाले? तेव्हा गुंजा म्हणते की आई तू तिकडे खोलीमध्ये जा, मी सर्व काही काम करते आणि तो फोटो ती घाईने आपल्या मागे लपवते. तेव्हा बाबळी म्हणते की जरासुद्धा काम करून देत नाही आणि ती तिकडे रूममध्ये जाते. तर गुंजा विचार करते की काही झाले तरी घरातून घालावेच लागेल. त्यानंतर इकडे माया ही रणजितला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये येते आणि तुम्ही मला खूप महत्त्वाचे काहीतरी सांगणार म्हणून मी वेळ काढून इकडे आले, माझ्याकडे वेळ नाही. मृण्मयीबद्दल जे काही सांगायचे असेल तर ते लगेच सांगा. तेव्हा रणजित तो लॅपटॉप मायाकडे देतो आणि हा डोंगरवाडीला सापडला अंगद नावाच्या माणसाचा हा लॅपटॉप आहे. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, परंतु यामध्ये कबीरचे असे फोटो आहे आणि ते पण गुंजाबरोबरचे. आणि ते फोटो कसले काय हे तुमचं तुम्ही बघा. एखाद्याच्या घरामध्ये आग लावण्याचे काम मी करणार नाही, परंतु रणजित देशमुखला फक्त त्याच्या फायद्याचे घेणे देणे असते, बाकी इकडे तिकडे बघायचे त्याचे काही घेणे देणे त्याला नसते. तेव्हा माया तो लॅपटॉप उचलायला लागते तर रणजित म्हणतो की एक मिनिट, एक फोटो 1 लाख रुपयासाठी, 15 फोटो त्यामुळे 15 लाख. तेव्हा माया लगेच 15 लाखाचा चेक लिहून रणजितच्या हातामध्ये देते आणि तो लॅपटॉप घ्यायला लागते. तर रणजित पुन्हा त्या लॅपटॉपवर हात ठेवतो आणि हा लॅपटॉप मी असा नाही तर स्वतः तुम्हाला आणून देणार असे म्हणतो. हा चेक क्लिअर झाल्यानंतर माया रागाने म्हणते की हा चेक क्लिअर झाल्यानंतर तुम्ही काय गॅरंटी देता की हा लॅपटॉप आणून देण्याची? तेव्हा रणजित म्हणतो की मी एक संपादक आहे, त्यावर तरी विश्वास ठेवा. तेव्हा माया म्हणते की माया स्वतःच्या सावलीवर सुद्धा विश्वास ठेवत नाही. तेव्हा रणजित म्हणतो की मग तुमच्याकडे काही ऑप्शन आहे का माझ्यावर विश्वास ठेवल्या शिवाय? मृण्मयीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुमचे तुम्ही ठरवा. तेव्हा माया रागाने म्हणते की इतकी चीप डील माझ्याशी आजपर्यंत कोणी केली नाही. तर रणजित म्हणतो की मी केली आज आणि माय लाईफ माय रूल्स. तुम्ही एक काम करा की बँकेत लगेच फोन करून सांगा की हा चेक आजच्या आज क्लिअर करायला हवा, मग लगेच हा लॅपटॉप उद्याच्या उद्या तुमच्या घरी असेल. तेव्हा माया म्हणते की मी वाट बघते. तर रणजित म्हणतो की मी सुद्धा वाट बघतो आणि माया तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे गुंजाने बाहेर कबीरला बोलावून घेतलेले असते आणि कबीर येतो, काय झाले असे विचारतो. तर गुंजा रागाने म्हणते की साहेबा, तुम्ही माझा जीवच घ्यायचा ठरवला का? तेव्हा कबीर म्हणतो की अगं काय झाले? तर गुंजा तो फोटो दाखवते आणि आज आईने हा फोटो पाहिला असता मी जर लपवलं नसता तर, आणि आता मला झोपसुद्धा लागत नाही की आईला जर काही समजले तर मी जगू शकत नाही. कबीर म्हणतो की गुंजा असे बोलू नकोस आणि मला सुद्धा समजते की फार दिवस हे आपण लपून ठेवू शकत नाही. तेव्हा गुंजा म्हणते की मग साहेबा तुम्ही इतक्या हट्टाला का पेटलात? मला आणि आईला इथून जाऊन द्या आणि त्यानंतर मृण्मयी ताईंना तुम्ही येथे घेऊन या. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा आज दुपारी मी तुला काही सांगितले ते विसरलीस का? तर गुंजा म्हणते की आपल्या प्रेमाचं तुमच्या डोक्यातून तुम्ही विसरून जा, ते काढून टाका. तर कबीर म्हणतो की विसरून जाण्यासाठी मी तुला सांगितलेले नाही. तर गुंजा म्हणते की मग तसेच तुम्ही काळजामध्ये ठेवा, ओठावर मात्र आणू नका आणि आता या सर्वाला उशीर लावू नका, नाहीतर खूप मोठे वादळ येईल. आणि गुंजा आतमध्ये निघून जाते. तर कबीर म्हणतो की गुंजा तू जे काही बोलते ते बरोबर आहे, परंतु आता कुणाला कुठेही जायची गरज नाही. आज मी मृण्मयीच्या घरी जाऊन तिला सर्व खरे सांगणार. आणि हसून तो मनात म्हणतो की त्यानंतर गुंजा तू कायमची या घरामध्ये हक्काने राहू शकशील, माझी बायको म्हणून मानाने या घरामध्ये सुद्धा राहू शकशील. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये घरातील सर्वजण एकत्र आलेले असतात. तर कबीर सर्वांसमोर मृण्मयीला सुद्धा सांगत असतो की आज मी माझ्या आयुष्यातील सर्व काही खरे सांगणार आणि त्यानंतर हे घडेल त्याला मी जबाबदार असेल. आणि तो गुंजाच्या हाताला धरतो, गुंजाला सर्वांच्या समोर घेऊन येत म्हणत असतो की माझ्या आणि गुंजा हिचे दोघांचे डोंगरवाडीला लग्न झाले. ते ऐकून घरातील तर सर्वांना धक्काच बसतो. कबीर म्हणतो की आम्ही नवरा बायको आहोत. तर मृण्मयी उठते आणि रागाने कबीरच्या कानामागे द्यायला लागते. तर लगेच गुंजा मृण्मयीचा हात धरते, तर कबीर गुंजाकडे पाहू लागतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.